सुप्रियाताईंना केंद्रात मंत्री बनण्याची घाई झाली आहे, राज्याचं मुख्यमंत्री बनण्याची घाई झाली आहे. त्यामुळे मला असं वाटतं ताई चांगल्या नेत्या आहेत, त्यांनी पुढचे पाच वर्षे वाट बघावी. मराठा समाजाला फसवलं त्यांचं नाव न घेता डिरेक्टली देवेंद्रजींना टार्गेट करून देवेंद्रजी देवेंद्रजी देवेंद्रजींनाच विलियन करून या राज्यामध्ये जे प्रकार सुरू आहे ते प्रकार थांबले गेले पाहिजे. एकनाथ शिंदे सरकार आहे, शेवटी मुख्यमंत्री मुख्यमंत्री असतं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी एकनाथ शिंदे सरकारनी छत्रपती शिवरायाच्या साक्षीने मराठा समाजाला संपूर्ण न्याय देण्याचं आश्वासन दिलं. मग मराठा समाजाला संपूर्ण न्याय द्यायचं आश्वासन एकनाथ शिंदे सरकारने केलं, त्यामध्ये देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, पूर्ण मंत्रिमंडळ आहे. तर मला असं वाटतं मग त्याच्यामध्ये एकच व्यक्ती एकच व्यक्ती देवेंद्रजी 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 असा जो सूर सुरू आहे त्याबद्दल माझी विनंती सर्वच आरक्षणाच्या शेवटी मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, त्या ठिकाणी ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये, या साऱ्या बाबीवर सरकार काम करत आहे. पण देवेंद्रजींना विलियन करून काही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या राज्यामध्ये असंतोषाची भावना निर्माण होत आहे. ज्याच्यात जो दोषी आहे त्यांना नक्की बोललं गेलं पाहिजे. पण देवेंद्रजींनी या राज्यातल्या मराठा आरक्षणाकरता सर्व लोकांना साक्षीनी मराठा आरक्षणामध्ये संपूर्ण राज्याच्या मराठा संघटनांना सोबत घेऊन मराठा समाजाचं आरक्षण दिलं. यामध्ये खरा विलियन कोणी असेल, खरा दोषी कोणी असेल, खरा या मराठा आरक्षणाचा मारेकरी कोण असेल तर उद्धव ठाकरे आहे. उद्धव ठाकरे सरकारच्या काळात मराठा आरक्षण दिलं. ज्या ज्या समाजाला त्या ठिकाणी मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, खरा दोषी उद्धव ठाकरे सरकार होतं आणि त्यामुळं त्यांना सोडून देवेंद्रजींना विलियन करणे या राज्याकरता चांगलं नाही आहे. ज्यांनी जे केलं त्याच्याबद्दल नक्कीच बोललं पाहिजे, मराठा समाजाच्या प्रश्न निकाली निघाले पाहिजे, पण हे करताना मात्र एक व्यक्तीला टार्गेट करून जे सुरू आहे ते थांबलं पाहिजे.
चला, खूप खूप सुप्रिया सुळे यांनी एक दावा केला की ऑक्टोबर आधी केंद्राचं सरकार बदलू शकतं, त्याचबरोबर राज्यातही महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.
<laughs> सुप्रियाताईंना केंद्रात मंत्री बनण्याची घाई झाली आहे, राज्याचं मुख्यमंत्री बनण्याची घाई झाली आहे. त्यामुळे मला असं वाटतं ताई चांगल्या नेत्या आहेत, त्यांनी पुढचे पाच वर्षे वाट बघावी. दोन हजार एकोणतीसला पुन्हा या देशामध्ये आणि महाराष्ट्रात, देशामध्ये मोदी सरकार आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार हे कंटिन्यू राहणार आहे. आणि त्यामुळं थोडे काही दिवस स्वप्न जरा थांबून ठेवावे, जरा जनतेचं मत घेऊया, जनता ठरवेल कुणाला बहुमत द्यायचं. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने महायुतीच्या सरकारने जनतेकरता काम केलं, मोदीचं सरकार काम करत आहे, मला विश्वास आहे की जनता ही महायुतीचं सरकार निवडून देईल.
बरं, sharad pawar आंचा गट भाजपसोबत आला तर सुप्रिया सुळेंना मंत्री कराल?